नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललोय दादरला शॉपिंग करण्यासाठी. खूप दिवसांनी दादरला चाललेली आहे. मला थोडी खरेदी करायची आहे, साड्या वगैरे घ्यायच्या आहेत आणि थोडीशी ज्वेलरी वगैरे बघायची आहे. आज प्रीतची सुट्टी आहे म्हणून चाललोय आम्ही. त्याची सुट्टी अशी तेव्हाच जातो आम्ही. आत्ता निघालो तरी पण आम्हाला साडेदहा झालेत. अलिबागवरून निघाला, तीन चार तास तरी लागतात है ना पोचायला दादर.
हा, तीन तीन तासात पोहोच.
तीन तासामध्ये पोचतो दादरला. तर चाललोय तिकडे शॉपिंग करण्यासाठी. मेन म्हणजे मला साड्या घ्यायच्या आहेत. एक दोन फंक्शन आहेत ते मला अटेंड करण्यासाठी साड्या घ्यायच्या आहेत. साड्यांच्या बाबतीत मी जाम अशी पर्टिक्युलर आहे. मला कधी कधी एका झटक्यामध्ये साडी पसंत पडते, नाही तर मग कधी कधी पूर्ण दुकानातलं सगळं त्यांनी दाखवलं पण मला पसंत पडणार नाही, असं आहे. अलिबागमधून पण मी शॉपिंग करते, पण दादरला कसं मला खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतात आणि मी पहिल्यापासून दादरला शॉपिंग करते, त्यामुळे दुकान असे फिक्स आहेत की मी तिथूनच साड्या घेते आणि बघायला पण मिळतं काय ना काय वस्तू वगैरे अशा. तर तिकडेच चाललेलं आहे.
हम्म.
तिची सुट हा वेस्ट ईस्ट दोन्ही जाणार आहोत.
आणि लोकल मार्केट आहे वेस्ट साईडचा, तो मागच्या वेळेस तर बंद होता, आता आज बघूया काय आहे.
हा आज बघूया, काय माहित नाही आम्हाला. तर चाललोय तिकडे आणि मस्त शॉपिंग करायला मिळतं है ना, काही ना काही वस्तू
मस्त मस्त, छान आणि स्वस्त मिळतं.
स्वस्तामध्ये मिळतं. तर दुकान तुम्हाला माहिती आहे मी कुठून घेते ते पुढे.
म्हणजे इतर काही काम असेल तर जा, जाऊ शकतो, असं काही स्पेशल जायला
हम्म स्पेशल असं काय नाही, पण मी स्पेशल अशी शॉपिंगसाठीच जाते. मला खरेदी करायला आवडतं. आज सुट्टी आहे मग काय, नवरस थोडासा खिसा खाली करायला पाहिजे ना, <laughs> असं आहे.
पाहिजे पाहिजे
तर चला चाललो आम्ही शॉपिंग करण्यासाठी. तुम्हाला दाखवतो काय काय खरेदी करणार आहे ते. तर ब्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा.
शेवटपर्यंत.
येस, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला काय काय आवडते ते सुद्धा सांगा. मी काय काय खरेदी करते मेन म्हणजे बघूया काय. मला खूप खूप साऱ्या साड्या आवडणार आहेत.
आणि वेळच वेळच मिळाला तर मग आपली येताना माहिती आहे काय असतं.
हा येताना डीमार्ट असतो, तो पळसपाला लागतो. तो जे माझे ब्लॉग बघतात त्यांना माहिती आहे. येताना डीमार्टला जातोच आम्ही. तर निघालोय, तर लवकर निघायचं होतं तरी पण घरातली सगळी कामं करेपर्यंत होतातच उशीर, कारण का अलिबागवरून आम्हाला तिकडे जायचं आहे, त्यामुळे ट्रॅव्हलिंगमध्येच आमचा थोडासा वेळ जातो. तर ठीक आहे, चला. आणि आम्ही पोहोचलो दादरमध्ये. दादर कुठे आलोय आपण?
दादर आलोय आपण वेस्ट ईस्टला आलो, ईस्टला
वेस्ट वेस्ट वेस्टला ईस्टला आहे का? ईस्टला आलोय आम्ही साड्यांची खरेदी करण्यासाठी.
हिंद माता,
हिंदमाता रोडला आहे. आणि आता गाड्यांचा आवाज, सावकाश गाड्यांचा आवाज येत असेल, कारण का आता लग्न सीझन चालू झाले त्यामुळे खूप गर्दी आहे. आम्ही चालतोय. आम्ही जिथून घेतो ना किशोर कुमार ना प्रीत, तिथेच चाललोय आम्ही.
किशोर कुमार होलसेल मिळतात.
होलसेलमध्ये साड्या मस्त मिळतात, तिकडेच चाललोय. So let's go. आल्या आल्या पहिले लस्सी पिली कैलासची, मस्त असते इथे. आणि उन्हाळ्यामध्ये जर मस्त मस्त वाटते, थंड थंड एकदम. लस्सी पिली, पोट फुल आहे. आता मस्त आरामात शॉपिंग करतो. आतमध्ये मला शूट करता येणार नाही, पण बाहेर जे काय घेईन ते मी तुम्हाला दाखवेन. So let's go.
ब्लाउजेस सुद्धा मिळतात, रेडीमेड ब्लाऊज आहेत मॅचिंगवाले.
मॅचिंग.
बघू एखाद नंतर घेतला तर. तर चला चालतोय, पुढे गेल्यानंतर साड्यांची दुकानं लागतील. आता चालतोय, ऊन लागतोय चांगलाच. चला सो चला आपण आलेलो आहोत किशोर कुमार दुकानामध्ये. लाईन मध्ये उभं राहायचंय आपल्याला, दोन्हीच्यात जाऊ.
इथे जायचं की पुढे जायचं?
चल आलो दुकानातून बाहेर, पण साड्या आज काय आम्हाला नीट दाखवत नव्हते. साड्या आहेत खूप, पण दाखवण्यावर आहे कसा दाखवतोय. दुसऱ्या दोन्ही दुकानामध्ये आम्ही गेलो होतो,
तर रोजचे पाहुणे मग काय चहा वगैरे भेटणार नाही ना, तसं झालंय हो.
आम्ही दोन्ही दुकानामध्ये गेलो, पण ती लोकांना आज दाखवतच नव्हती साडी. मी जमते एक साडी घेतली आणि नुसते बसून होतो आणि अर्धा तास एक तास नुसते बाहेर होतो. आणि आता सीझन चालू आहे त्याच्यामुळे जास्त ज्यांच्याकडे काय बोलतात जास्त जास्त घेणारी जी लोक आहेत, म्हणजे जास्त मोठी, हा मोठी पार्टी आहे ना, तर त्याच्याकडे ती लोक जास्त लक्ष देतात.
ऑर्डर जास्त ऑर्डर, मोठी पार्टी.
असं एक दोन साड्या चार पाच घ्यायचे ते लोक लक्षच देत नाहीत, असं झालंय ते. त्यामुळे एकच साडी घेतली आणि मग निघालो. अजून आता मला तिकडे जायचंय, म्हणजे ज्वेलरी बघायला सुद्धा जायचंय, पण साडी मला हवी, पण मला एकच साडी पसंत आलंय.
आता मिंत्रा कर तू, आता ऑनलाईन घ्यायची.
ते का मग काय आज मला डिसअपॉइंट केलं थोडंसं, दाखवतच नव्हतं यार.
<laughs>
नाही तर गेल्या वेळेला मी चार पाच साड्या घेतल्या होत्या इकडून, खूप साड्या घेतल्या मी इथून, नेहमी इथूनच घेते, पण आज त्यांचा मूडच नव्हतं. काय झालं काय माहिती, की कंटाळलेत, की मे बी कंटाळलेत ते, साड्याच नव्हते दाखवत.
माणसं पण नवीन आहेत ना, माणसं माणसं नवीन आहेत.
असो, माझा मूड गेला आता. एवढी मी बघायला आलेली, मी एकच साडी बघितली म्हणजे
बिचारी, माझा पाकिट सेव्ह झालेला आहे.
शटअप. दोन तीन साड्या, दोन तीन साड्या बोलते, दोन तीन तास आम्ही होतो है ना, दोन तास जास्त, तीन तास.
दोन तास जास्त झाले.
हा, तरी पण मला साडीच नाही काय दाखवली त्यांनी. असो, चला बघतो आम्ही आता. आणि आता आम्ही आलोय वेस्टला. गर्दी खूप जास्त आहे, मी तुम्हाला दाखवते काय घेऊ आणि काय नको असं झालं. फुल पब्लिक आहे. एक असा आहे हा
साडेबाराशे.
साडे बाराशेला आहे. मस्त आहे पण, मस्त आहे.
तर आलेलो आहे मंडळी ज्वेलरी घ्यायला जयश्री. बघूया आज इकडे कसं काय.
नेहमीप्रमाणे आपण जयश्रीमध्ये येतो ज्वेलरी घेण्यासाठी. तो let go.
आता इथला अनुभव बघूया. मस्त.
मस्त आहे बघ ना, दोनशे पन्नास रुपयाला आहे.
हो काय, मग घेऊन टाक.
किंमत किंमत पण त्यांनी वरती लावलंय, त्यामुळे बघायला बरं वाटतंय जरा.
येस, दीडशे, दोनशे.
खाली पण आहे बघ, ती पण दोनशे पन्नास आहे. छान आहे ना,
हो माय गॉड, हे कशी शंभर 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 रुपयाचे, शंभर शंभर रुपयाचे.
किंमत लावलेली आहे त्याच्यावर. आणि वरती वरती बघ, हे पण छान आहे ना. आणि इकडे ज्वेलरी मस्त मस्त आहे. मला ही पण आवडले, दोनशे रुपयाला आहे, छान आहे एकदम. आणि हे एक मला आवडलं, हे पण मस्त आहे, काहीतरी वेगळं आहे. हा तो आधी बघितला होता ना आपण. बाराशे आठशे पन्नास आहे तो.
पन्नास, आठशे पन्नास.
हा आठशे पन्नास, दोन आहेत त्याच्यामध्ये. आणि हा पण आहे असं गोल्ड प्लेटेड आहे काहीतरी. हा साडेतीनशे रुपयाला आहे, किंमत आहे त्याची. मस्त आहे पण. हे पण आहे, हा साडेसहाशेला आहे. मस्त मस्त व्हरायटी, डिझाईन वेगवेगळे आहेत त्यांच्याकडे. पण छान आहे.
आणि हा एक बघते जरा गळ्याभोवती मस्त वाटते ना, हा एक घेते, लावून बघितला कसा दिसतोय तो.
हम्म. काढू का?
हा ठीक आहे, मंगळसूत्रावर वगैरे छान वाटेल ना. चलो हा घेऊया. आणि इथे मस्त मस्त कलेक्शन आहे, डिझाईन पण छान आहे. हा आहे साडे नऊशे रुपयाला, प्राइस समोर टांगलेली आहे, लिहिलेली आहे आणि छान आहेत हे नेकलेस, मला तर आवडलेच, खूपच सुंदर आहेत. एक दोन घेतलेत मी, तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन. तुम्हाला जस्ट दाखवते किती किमतीला कसे रेट आहेत, म्हणजे कसे रेट आहेत डिझाईन वाईज. आणि इथे झुमके सुद्धा आहेत, छान छान आहे. इकडे पण आहेत. हा तेराशेचा आहे पूर्ण, हा अकराशेचा आहे आणि हा हजार रुपयाचा आहे. मस्त मस्त आहे. अरे एकदम घट्ट नाही लावला, जरा घट्ट लाव, एकदम लास्टला लाव जरा.
लास्टला बोललो.
हा एक जरा बघते, मस्त वाटते साडीवर जरा काहीतरी. दोघांचा अवतार कसं झालाय, पण हा छान वाटतोय. साडे नऊशे याची प्राइस आहे, पण छान आहे, साडीवर वगैरे छान वाटेल. हिरवा कलरचा डायमंड आहे इथे, प्रीतला सांगतो लावला. आणि कानातले पण आहे त्याच्यावर मॅचिंग, जरा बरं वाटतंय. आणि माझी बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे. साड्या तर मला जशा हव्या होत्या तशा नाही मिळाल्या यावेळेला, म्हणून एकच घेतली. कोणती घेतली मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन. पण ज्वेलरी जी आहे ती मला मात्र मनापासून आवडली, म्हणजे खूप घेतली ज्वेलरी, बऱ्यापैकी घेतली मी. जयश्रीमध्ये मस्त कलेक्शन आलंय. ज्यांना कोणाला ज्वेलरीमध्ये आवड आहे, वेगवेगळे असे डिझाईनचे घालायला, मंगळसूत्र बोला किंवा ज्वेलरी म्हणजे टेम्पल ज्वेलरी वगैरे, तर मस्त आहे ज जयश्रीमध्ये. तर मी तिथूनच घेतलेले आहेत. आता प्रीत थोडेफार त्याची शॉपिंग करतोय, मग आम्ही निघू घरी जाण्यासाठी. तो चला, गर्दी झाले, खूप खूप जास्त झाले गर्दी. पटकन ज्वेलरी मस्त मिळाली, कानातले वगैरे घेतले. तुम्हाला घरी गेल्यानंतर मी दाखवेन की काय काय शॉपिंग केलेली आहे ते. So let's go. आम्ही हे घेतलेत ट्रान्सपरंट जे पाऊच असतात ना, साड्या ठेवण्यासाठी घेतलेत.
साड्या ठेवायला
त्याने आम्हाला दिले दोनशे रुपयाला एक बोलव होता, तर मी त्याला बोलले की एकशे तीस रुपयाला दे, तर दिले त्यांनी आम्हाला एकशे तीस रुपयाला एक भेटलंय मोठंवालं ट्रान्स.
एकशे वीस ला दिले.
एकशे वीसला दिलं. बार्गेनिंग करायला जर जमलं ना तर मग मस्त आहे, स्वस्तात मस्त शॉपिंग होते. फक्त बार्गेनिंगची जी टेक्निक आहे ती प्रत्येकालाच येते असे नाही, पण प्रीत माझ्यापेक्षा एक्सपर्ट आहे बार्गेनिंग करण्यामध्ये, त्यामुळे तो मस्त बार्गेनिंग करतो माझ्यापेक्षा. म्हणून प्रीतलाच आम्ही कुठेही शॉपिंगला गेलो की प्रीतलाच नेतो, असं आहे. तर चला, गाड्यांचा खूप आवाज येत असेल कारण का गर्दी झाली मेन म्हणजे खूप जास्त. आणि अवतार बघा, सकाळी आलोय आम्ही. प्रीत कुठे राहिला? सो चला जातो, थोडा वेळ फिरतो आणि मग जातो घरी.
चप्पल चप्पल दोनशे रुपये चप्पल, कुठली पण चप्पल घ्या, मस्त मस्त आहेत. पण साईज मॅटर करते, कारण का माझे पाय आहेत थोडे लांब, त्यामुळं बघावं लागेल कसा नंबर. तर आता घ्यायला आले मी छोट्या बाळासाठी गिफ्ट. म्हणजे माझा भाऊ आहे चुलत, त्याला मुलगा झाला, कपडे त्याला मुलगा झाला, त्याचा आता सेरेमनी आहे, त्याला काहीतरी गिफ्ट घ्यायला आलोय. पहिल्यांदाच दोघं पण घेतोय बाळासाठी, म्हणजे छोटं बेबी आहे त्याच्यासाठी गिफ्ट काय घ्यायचं कसं काय माहित नाही. दोघं पण आलोय. दादरमध्ये शॉप आहे, मला जस्ट जाताना समोर दिसतं, तिकडे आलोय घ्यायला. प्रीत आणि मी घेतोय. तर मजा वाटते छोट्या मुलांसाठी घ्यायला, कारण तो खूप छोटा आहे, चार पाच महिन्याचाच आहे. ते छान आहे ना हे जरा बघायला पण.
हम्म
हम्म तर चला हे घेते.
ठीक आहे, करू पॅक करू.
हा तुम्हाला दाखवते शॉपचं नाव वगैरे कुठे आलंय ते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आणि तिकडे सगळ्या मुलांचं, छोट्या मुलांचं सगळं मिळतं इथे. अरविंद म्हणून आहे, भरत अँड सन्स, त्यांनी मला त्यांचं कार्ड दिलंय. सगळं छोट्या मुलांचं जे जे लागतं ना ते सगळं इथे मिळतं. मी तुम्हाला दाखवते बाहेरून शॉप कसं आहे ते. छान आहे पण क्वालिटी मला आवडली यांची, तर घेते ते. तर हे आहे ते दुकान Arvind Bharat and sons, Arvind Bharat and sons म्हणून शॉप आहे, दादरमध्येच आहे. कुठे आलंय? वेस्ट, वेस्टला आहे हे.
दादर वेस्ट.
खूप काय काय आहे छोट्या मुलांसाठी, तर ते घेतोय. एक बॅग बघतोय जरा, असंच कुठे गेलो राहिला तर. मस्त आहे पण. कितीला बोलला?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये, पण चांगली वाटते.
वन फिफ्टी, वन ट्वेंटी करायला पाहिजे.
बार्गेनिंग करायला पाहिजे.
मग आतला कपडा बघ कसा आहे ग.
पातळ आहे पण ठीक आहे. हल हलके कपडे राहतील, वजन नाही जास्त ठेवता येणार.
चालेल का?
हलके कपडे राहतील ह्याच्यामध्ये.
बरं, मग वजन पाहिजे जरा. हेवी आहे का?
घेऊया ना एक. कलर कलर कोणता घ्यायचा?
थांब बघतोय मी.
एवढेच आहे.
हम्म
सॉफ्टी खायला या
सॉफ्टी खाते मॅडम,
जरा, थंड थंड काहीतरी.
छोटी बच्ची.
फ्रेश झाले आणि आता खाते. जेवायला जायचंय पण मला थंड खायची इच्छा झाली म्हणून जरा काहीतरी सॉफ्ट.
हम्म खाऊन घे, खाऊन घे.
शॉपिंग मी घरी गेल्यावर दाखवेन.
ओके.
आणि आता आलोय आम्ही डीमार्टला, पिझ्झा खातोय. डीमार्टमध्ये जायचंय, अजून गेलो नाही आम्ही, पण प्रीत बोलतोय पहिले काहीतरी खाऊया. तसं आम्ही हॉटेलला जेवण केलं तरी पण प्रीत बोलतोय पिझ्झा खाऊया, त्याची इच्छा आहे.
तुला आवडलं नाही ना जेवण?
हा, ते मला नाही आवडत, ती गोष्ट समज वेगळी आहे. असं पण जेवलो होतो, पोट भरलं होतं, पण प्रीत बोला थोडासा पिझ्झा खाऊया, म्हणजे पोट थोडा पॅक होईल आणि मग शॉपिंग जरा मस्त होईल.
जेवण
तर पिझ्झा खातोय आणि मग डीमार्टमध्ये जातोय शॉपिंग करायला. आजचा पूर्ण दिवस आम्ही बाहेर आहोत आणि दमलोय अक्षरशः. हा टाक त्याच्यामध्ये, पण मजा पण येते शॉपिंग करायला, मजा येते. कोणाला कंटाळा येतो, फक्त पोट भरलेलं असेल ना तर अजून मजा येतं, असं आहे.
पण गेल्यावर आठवण नाही राहत खायची ना.
हा, आमचं असंच, आम्ही बाहेर गेलो फिरायला की खाण्याचं विसरून जातो, त्या गोष्टच
पण तिकडे माणसं जेवढी धावत असतात दुनियाभरची,
ते बघूनच आम्हाला दोघांना वेगळं वाटतं, म्हणजे हायजेनिक नाही वाटत असं.
जेवण.
चांगला नेहमीचा रेस्टॉरंट असतो तिथेच जातो.
हम्म
ठीक आहे चालेल. पिझ्झा आणला त्यांनी, खातोय आता आम्ही. डीमार्टचा सामान झालेला आहे. ए ते बघ काय मजाच करतोय. वाजलेत बघा, मी दाखवते तुम्हाला किती वाजले. पावणे अकरा होऊन गेले, अकराला दहा मिनिटं राहिलीत. आत्ता आमचं सामान भरलंय, अलिबागला पोचणार कधी, ह्याचं काय चाललंय. चला बाय बाय डीमार्ट, कंटाळा आला आता. सकाळी निघालेलो ते आत्ता चाललोय, घरी पोचायला आम्हाला एक होईल बहुतेक. आजचा दिवस एकदम फुल टू धमाल केले, शॉपिंग केले खूप सारे, खूप सारं बाहेरचं खाणं खाल्लंय, मजाच मजाच. हे डिकी खोल चल. अरे पिशव्या काढल्यास? हा ठीक आहे चालेल. चला आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye, say bye bye.
Bye bye मंडळी.
Preet busy आहे सामान भरण्यामध्ये. चलो बाय आणि गुड नाईट.
डीमार्टला आल्यानंतर काय नको ते पण घेतो आपण.
हा ते तर आहे ना. चला चला बाय बाय.